नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसावर चौथी फवारणी बघायची. हे प्रक असा प्रकारचा कापूस आहे माझा. ह्याच्यावर आपल्याला आता चौथी फवारणी करायची. त्यासाठी आपल्याला बायो तीनशे तीन तीस एम एल टाकीला वापरायचे. त्यानंतर आपल्याला कीटकनाशकमध्ये आपल्याला प्रोपेक्स सुपर हे जेणेकरून आपली ह्याच्यावर कोणती अळी नये त्यासाठी आपल्याला प्रोपेक्स सुपर आपल्याला वापरायचे ह्या ठिकाणी. आणि एक बुरशीनाशक, त्यामध्ये आपल्याला साप नावाचं ह्या प्रकारे बुरशीनाशक एक घ्यायचं आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला डायमंड सुपर म्हणजेच जिब्रिक ॲसिड असणारं एक कंटेन घ्यायचे. जे कोणी माझे व्हिडिओ बघत असताल त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुंडे दयानंद ॲग्रिकॉस. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य आणि हे दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपला कापूस अशा पद्धतीनं आहे आणि ह्याची टेज मस्त आहे, फाटे फुटे चांगले झालेले आहेत. त्यामुळं तुम्हाला आता बायो तीनशे तीन बायो तीनशे तीन आणि प्रोपेक्स सुपर हे मेन दोन, आणि त्यानंतर फाटे फुटण्यासाठी जिब्रिक ॲसिड, जेवढे फाटे फुटतील तेवढं ह्या ठिकाणी तुम्हाला फायदा होण्याची जास्त करून आपण ते व्हिडिओ बनवत आहे. यासाठी जे ट्रीटमेंट सांगितली ती कशी वाटली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. हे अशा प्रकारे कापूस आहे आपल्या ट्रीटमेंटवर. हे एका शेतकऱ्यांचा कापूस आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.